नमस्कार, मी शेख पाशा, जनएकता चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. औसा तालुक्यातील उजनी येथे अतिवृष्टीमुळे तेरणा नदीला पूर आल्याने किती एक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरल्याने व उजनी गावात पाणी शिरल्याने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांचा धाराशिव व लातूर जिल्हा दौऱ्यादरम्यान औसा तालुक्यातील उजनी अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानाची पाहणी करून संवाद साधले. यावेळेस ते काय म्हणाले ते पहा.
शेतकऱ्यासाठी आपण काय प्रयत्न करा?
हे बघा, आम्ही इथं असणाऱ्या शेतकऱ्यांशी चर्चा करून ज्या कुठल्या त्यांना अडचणी दैनंदिन जीवनामध्ये आता या पंचनामे नाहीतर जे काही असतील त्या ते येतात, ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न आम्ही, मी, पदाधिकारी, आमचे सर्व इथले नेते असे सगळे मिळून करत आहोत. पण महत्त्वाचा विषय काय की शेतकऱ्यांना अडचणी काय आहेत या समजून घेत आहोत आणि मग सगळ्यांच्याच मागण्या अशा आल्या आहेत. छोट्या मोठ्या अडचणी आम्ही आमच्या लेवलवर सोडवतोय, पण सगळ्यांच्या मागण्या अशा आहेत की आम्हाला सरसकट 50,000 रुपये पर हेक्टर ही मदत या अतिवृष्टीमुळे जे आमचं नुकसान झालं त्याला तिथे मिळालीच पाहिजे. कर्जमाफी ही झाली पाहिजे अशी लोकांची मागणी आहे. ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि मजुरासाठी सुद्धा 25-30 हजार एका कुटुंबाला, कारण का आज शेतामध्ये पिकं नाहीत आणि याच्यात त्यांना काम नाही, याच्यात मग 25-30 हजार रुपये मिळाले तर अशा सगळ्या मागण्या आता लोकांच्या आहेत. प्रशासन लेवलला जे काय चाललंय चाललंय, पण आता सरकार लेवलला ह्या सगळ्या मागण्या मान्य करून सरकारला गुडघ्यावर आणून शेतकरी आणि कष्टकरी आणि मजूर यांच्या बाजूने निर्णय घेण्यासाठी आम्ही नक्कीच त्यांना गुडघ्यावर आणल्याशिवाय राहणार नाही.
दादा, हे पाण्यामुळं उजनी गाव पूर्ण पाण्यात होतं, ती दुकानदारांचं लई नुकसान झालं, त्याच्याबद्दल काय म्हणू?
याच्यामध्ये घराचं जे नुकसान झालंय त्यांना लगेचच 10,000 रुपये मिळतील असं दिसतंय. पुढच्या 2-3 दिवसामध्ये ते येतील. पण ज्या दुकानदारांचं नुकसान झालं, जसं 40-50 दुकान आहेत असं आम्हाला कळालेलं आहे. सांगली, कोल्हापूर, कोकण या भागामध्ये जेव्हा पूर परिस्थिती झाली होती त्यामध्ये सुद्धा दुकानात पाणी गेलं होतं. त्याच्यासाठी काय धोरण झालं होतं हे आम्ही थोडंसं बघून घेतो. विमा असेल तर त्या विमा कंपनीशी बोलता येईल का याचाही थोडासा अभ्यास करू. पण मग ते सगळे GR बघितल्यानंतर यांना आपल्याला तशी मदत देता येईल का याचा नक्कीच प्रयत्न करू.
दादा, ही राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 361 आहे आणि उजनी गाव आणि ही नदीचा पूल जे आहे ती लहान आहे, त्याच्याबद्दल काय?
नाही, एकतर नियोजनातच काहीतरी गडबड झाली असं वाटतंय. एका बाजूला उंच आणि दुसऱ्या बाजूला खालच्या बाजूला, म्हणजे जुना पूल ज्या लेवलला होता त्या लेवलला त्यांनी तिथं पूल केलेला आहे. आता या सर्व गावकऱ्यांनी तशी मागणी इथं असणाऱ्या अधिकाऱ्यांना केलेली, त्याचा सर्वे हा सुरू होत आहे. पवार साहेबांच्या माध्यमातून गडकरी साहेबांना आम्ही सर्वजण विनंती करू. त्याच्याचबरोबर जो काय पाठपुरावा करायला लागेल, कारण का जो पूल एक साईड जर तुम्ही ज्या हाईटला करता दुसरी साईड सुद्धा त्याच हाईटला करणं महत्त्वाचं आहे. कारण एका हाईटला जर तुम्ही पूल घेऊन जात असाल त्याचा अर्थ तुम्ही त्या पाण्याचा अभ्यास केला आहे. पाण्याचा अभ्यास करून जर हाईट वाढवत असाल तर मग दुसऱ्या बाजूला तुम्ही लो कसं ठेवू शकता? त्यामुळे कुठेतरी अधिकाऱ्यांकडनं नॅशनल हायवेच्या गडबड झालेली आहे. ती गडबड जी कुठली झाली ती नीट करण्याची जबाबदारी सुद्धा अधिकाऱ्यांचीच आहे.